भाषा. भाषा म्हणजे काय? भाषा म्हणजे माणूस आपल्या मनातील विचार व कल्पना ज्याद्वारे प्रकट करतो ती भाषा होय. म्हणजेच विचार व्यक्त करण्याचे साधन म्हणजे भाषा होय. भाषा हा शब्द भाष्य या संस्कृत धातूपासून तयार झाला असून त्याचा अर्थ बोलणे किंवा बोलण्याचा व्यवहार करणे असा होतो. मराठी भाषा ही संस्कृत प्राकृत भाषेपासून निर्माण झाली आहे. लिपी. लिपी म्हणजे काय? लिपी म्हणजे आवाजाच्या किंवा ध्वनीच्या सांकेतिक खुणांनी आपण लेखन करतो त्याला लिपी असे म्हणतात. मराठी भाषेसाठी वापरण्यात येणारी लिपी म्हणजे देवनागरी लिपी होय. देवनागरी लिपी म्हणजे काय? देवनागरी लिपी मराठी भाषेसाठी जी लिपी वापरली जाते तिला देवनागरी लिपी किंवा बालबोध लिपी असे म्हणतात. मराठी भाषेशिवाय संस्कृत, गुजराती, हिंदी, बंगाली व पाली या 6 भाषांची लिपी देवनागरी आहे. देवनागरी लिपीत लिहिण्याची पद्धत डावीकडून उजवीकडे अशी आहे. उदाहरणार्थ, मी आंबा खात आहे हे लिहित असताना डावीकडून सुरुवात करून उजवीकडे संपते. त्यासाठी डावीकडून सुरुवात होते व उजवीकडून संपते, म्हणून ह्याला हे देवनागरी ही भाषा डावीकडून सुरू होऊन उजवीकडे संपते. मोडी लिपी. मोडी लिपी ही जलद लिहिता यावी यासाठी यातील अक्षरे मोडून किंवा त्यांना मुरूड घालून लिहिण्याची पद्धत पूर्वी प्रचलित होती. तिला मोडी लिपी असे म्हणत असे. मोडी लिपी याचा अर्थ म्हणजे मुरूड घालून लिहिणे म्हणजे मोडी लिपी होय. व्याकरण. व्याकरण म्हणजे काय? व्याकरण म्हणजे एखाद्या भाषेचे स्पष्टीकरण करणारे शास्त्र म्हणजे व्याकरण होय. उदाहरणार्थ, इंग्रजी अभ्यासक विल्यम कॅरी यांनी the grammar of Marathi language हे मराठी व्याकरणावरील पहिले इंग्रजी पुस्तक लिहिले आहे. वाक्य. वाक्य म्हणजे काय? वाक्य म्हणजे पुऱ्या अर्थाचे बोलणे म्हणजेच वाक्य होय. वाक्य एक किंवा अनेक शब्दांच्या समुच्चयाने आपण एक विचार पूर्ण करतो त्याला वाक्य असे म्हणतात. म्हणजे जे काही आपण विचार करतो त्याचं काय, त्या विचाराचं एक म्हणजे त्या विचारांचा जो आपण समुच्चय तयार करून लिहितो त्याला वाक्य असे म्हणतात. उदाहरणार्थ, मी अभ्यास करत आहे. मी अभ्यास करत आहे हे वाक्य एका म्हणजे एक अनेक शब्दांचा एक समुच्चय बनवून त्याचा एक पूर्ण अर्थ तयार होतो. मी अभ्यास करत आहे असा त्याचा अर्थ होतो, म्हणून त्याला वाक्य असे म्हणतात. शब्द म्हणजे काय? शब्द म्हणजे अनेक अक्षरे येऊन मिळून एक शब्द तयार होतो. त्याला काहीतरी अर्थ प्राप्त झाला तर त्याला शब्द असे म्हणतात. शब्दाला पद असे देखील म्हणतात. उदाहरणार्थ, पतंग, पतंग अनेक अक्षरे मिळून पतंग हा शब्द तयार होतो. पतंग म्हटल्याबरोबर आपल्यासमोर एक पतंगाची आकृती येते. त्याला त्या पतंग या शब्दाला काहीतरी अर्थ प्राप्त होते, म्हणूनच त्याला शब्द किंवा पद असे म्हणतात.
अक्षरे. अक्षरे म्हणजे काय? अक्षरे म्हणजे ध्वनीच्या किंवा आवाजाच्या खुणांना आपण अक्षरे असे म्हणतो. त्यास ध्वनी चिन्हे असे देखील म्हणतात. अक्षरे ही पूर्ण उच्चारले जाणारे वर्ण होतात, म्हणून स्वर व स्वरयुक्त व्यंजनांना अक्षरे असे म्हणतात. उदाहरणार्थ अ, आ, क, ख, ग. अ, आ हे वर्ण स्वर आहेत, तर ख, ख, ग हे व्यंजने आहेत. स्वर म्हणजे अ, आ आणि स्वरयुक्त म्हणजे ख, ख, ग इत्यादींना स्वरयुक्त म्हणतात. उदाहरणार्थ ख, ख, ग हे अक्षर ह्यामध्ये स्वर मिसळून बनलेले अक्षर आहेत. यांना स्वरयुक्त अक्षरे, स्वरयुक्त व्यंजन अक्षरे असे म्हणतात. व्यंजनात स्वर मिसळल्यामुळे ते अक्षर तयार होते. वर्ण म्हणजे काय? वर्ण म्हणजे मुखावाटे निघणाऱ्या मूल ध्वनींना आपण वर्ण असे म्हणतो. मराठी भाषेत एकूण 48 वर्ण आहेत. या 48 वर्णाच्या मालिकेला वर्णमाला किंवा मुळाक्षरे असे म्हणतात.